बनवली झणझणीत अशी अंडा बिर्याणी. तुम्हीही कधी बनवली आहे का? तर खूप छान लागते, एकदा नक्की ट्राय करून पहा. इथे बघू शकता छान अशी तयार आहे. तर ही कशी बनवायची चला बघूया. तर पहिल्यांदा कांदे 4 कापून घेतले, ते तेलामध्ये अशा प्रकारे भाजून घेतले, म्हणजेच फ्राय करून घेतले. ते फ्राय केल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे कलर येतो. ते एका प्लेटमध्ये काढून घेतले. त्यानंतर उकडलेली अंडी कुकरमध्ये शिजवून घेतली. ती शिजलेल्या अंड्यांना चाकूने कट करून घेतली, जेणेकरून त्यामध्ये चटणी मीठ लागण्यासाठी दोन्ही साईडनं अशा प्रकारे छोटे छोटे कट करून घेतले, म्हणजे खूप छान लागतात. ते फ्राय केल्यावर आणखीन भारी लागतात. तर एका पातेल्यात पाणी गरम केलं, त्यामध्ये खडे मसाले टाकले. हे भातासाठी एका साईडला ठेवलं. त्यानंतर तेलामध्ये अंडी फ्राय करण्यासाठी टाकली. त्यानंतर त्यावरती चटणी, मीठ, हळद अशा प्रकारे टाकून घेतलं आणि ते फ्राय करून घेतली. बघू शकता फ्राय केल्यानंतर अशा प्रकारे कलर येतो. त्यानंतर वरतून थोडा चिकन मसालाही टाकला, आणखी टेस्ट खूप छान होते. फ्राय करताना हे सर्व टाकल्यामुळे खूप छान लागतं. तुम्हीही अशाच प्रकारे एकदा नक्की करून पहा. अशा प्रकारे चिकन मसाला टाकला आणि परत एकदा हलवून घेतली. त्यानंतर हे सर्व काढून घेतले. त्यानंतर उकळलेल्या पाण्यामध्ये तांदूळ टाकले आणि तेही हलवून घेतले आणि त्यावर प्लेट ठेवून भात शिजवून घेतला. त्यानंतर अंडी फ्राय केलेल्या तेलामध्ये खडे मसाले टाकले आणि 4 कांदे टाकले बारीक चिरून. ते तेलामध्ये अशा प्रकारे चांगले भाजून घेतले आणि भाजल्यानंतर त्यामध्ये आलं लसूण पेस्ट आणि मीठ, चटणी अशा प्रकारे सर्व घालून घेतलं. तेही तेलामध्ये चांगलं भाजून घेतलं. अशा प्रकारे चटणी, हळद घालून घेतलं, तेही तेलामध्ये चांगलं भाजून घेतलं. त्यानंतर चिकन मसाला टाकला, धनेपूड टाकली. अशा प्रकारे तेलामध्ये चांगला कांदा भाजला की खूप छान लागतो. त्यानंतर दही टाकले. दही फेटून घ्यायचे, म्हणजे तेलामध्ये खूप छान लागते.
अशा प्रकारे कांदा आणि तेलामध्ये ते दही फ्राय करून घेतले. त्यानंतर उकडलेली अंडी त्यामध्ये टाकली. इकडे भात आपला तयार झालेला होता. इथे अंडा मसालाही तयार झालेला आहे. बघू शकता झणझणीत असा अंडा मसाला तयार आहे. तर वरतून थोडा कांदा फ्राय केलेला टाकला, थोडी कोथिंबीर टाकली आणि एका टोपामध्ये तूप टाकले आणि खाली थोडा भात टाकला. अशा प्रकारे तूप सर्व पातेल्याला लागेल असे केले. त्यानंतर थोडा भात टाकला. भात टाकल्यानंतर अंडा मसाला टाकला आणि वरतून थोडा परत भात टाकला, थोडा बरिस्ता टाकला आणि वरतून थोडा भात टाकला आणि लेअर लावून घेतली. त्यानंतर वरतून थोडा बरिस्ता टाकला, कोथिंबीर टाकली, तूप टाकलं थोडं. अशा प्रकारे कोथिंबीर टाकली, तूप टाकलं आणि झाकण ठेवून त्यावर वजन काहीतरी ठेवायचं म्हणून खलबत्ता ठेवला. 5 मिनिटांत बघू शकता झणझणीत अशी अंडा बिर्याणी. तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा.